नमस्कार मित्रांनो. मित्र हो, आपण कधी पारोळ्याचे मटण खाल्ले आहे काय? अमळनेरपासून पारोळा चोवीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. पण असे म्हणतात की पारोळा व एरंडोल येथील मटणाची चव न्यारीच. ज्याला खायला मिळाले त्यालाच समजते. दोन्ही गावे तालुक्याची. पारोळ्यापासून पुढे हायवेने गेले की एरंडोल लागते. मित्र, एवढे सांगण्याचे कारण असे की आमचे दोन काका अमळनेरच्या पैलाड भागात राहतात. बुधा काका व अर्जुन काका दोघे सुतारी काम करतात. मी गावात राहतो. आता ही गोष्ट आहे पस्तीस वर्षापूर्वीची. त्यावेळेला मी कॉलेजमध्ये शिकत होतो, अमळनेरचे प्रताप कॉलेज. आता त्या दोन्ही काकांचे वय पस्तीस ते चाळीस वर्षाचे असेल त्यावेळेस. मी नेहमीप्रमाणे त्यांच्याकडे जायचो. ते मला रविवारीच जास्त बोलवायचे. कशासाठी? तर मटण खायला. आता ते सुतारी काम करून खूप थकलेलं असायचे, त्यामुळे त्यांना मटण खाल्ल्याशिवाय चालायचेच नाही. रविवार म्हटला की पारोळ्याला जाऊन मटण आणायचे. आणि खरोखरच मटण इतके छान असायचे की विचारूच नका. अजूनही नुसती आठवण झाली की तोंडाला पाणी सुटते. पारोळा एरंडोल भागात कस अशी काय वनस्पती आहे व हवामान आहे की तिथल्या बोकड्यांच्या मटणाची चवच न्यारी. मग काय, मी काकांकडे मटण खायला गेलो की तुटूनच पडायचो. मटण खाल्ल्यावर मी म्हणायचे, काकू मला वाटते मटण भारीच नाही, तुम्ही मटण भारी बनवतात, तुमच्या हाताची चवच न्यारी. काकू म्हणायच्या, नाही रे बेटा, आमच्या पैलाड भागामध्ये खरोखरच सर्वच लोक रविवारी पारोळ्याला जाऊन मटण आणतात. कोणाच्याही घरी जा, मटणाची चव सारखीच असणार. खरंच होते का ते? हो, खरंच होते. पण इतरांच्या घरी जायला मला कधी संधी मिळालीच नाही, कारण बुधा काका आणि अर्जुन काका शेजारी शेजारी राहायचे. बस दोघांकडे एकाच दिवशी मटण राहायचे. मी कुठेही जेवण करून घ्यायचो. तसंच एक दिवशी मी रविवारी त्यांच्याकडे गेलो होतो. रात्रीची वेळ होती, आठ साडेआठ झाले होते. तेव्हा त्यांनी मी विचारलं, अमळनेरचे मटण नेहमी तुम्ही पारोळ्याला का जातात, अमळनेरचे मटण काय घेत नाही? तर आम्ही अमळनेरचे मटण खातो, पण खास पारोळ्याचे मटण आहे म्हणून आम्ही बिनधास्त जातो. त्यांनी त्यांच्या बाबतीत घडलेली एक भयंकर घटना मला सांगितली. अर्जुन काका मला सांगू लागले. तो म्हणाला, अरे बापरे, का सांगू बेटा तुला, आमच्या दोघांचा जीव जाणार होता, म्हणजे माझ्या आणि बुधाचा. बापरे, मी आश्चर्याने विचारले, काका असे काय झाले होते, मला सांगा ना. मग अर्जुन काका सांगू लागले, आम्ही अंगणात खाटीवर बसून अर्जुन काकांची गोष्ट ऐकत होतो. बुधा काका पण बसले होते. रात्रीचे आता साडेआठ वाजले होते. बाहेर लाईट वगैरे काहीच नव्हते त्या काळात. घरामध्ये साठ पॉवरची लाईट चालू होती. समोर मोठमोठी झाडी, गुरांचा गोठा, म्हणजे वाडगीच होते. त्यामुळे काका सांगत होते. पण गोष्ट ऐकताना आम्हाला खूपच भीती वाटत होती, कारण आजूबाजूला संपूर्ण अंधार, समोर गोठा. मी अर्जुन काकांची गोष्ट लक्षपूर्वक ऐकत होतो. अर्जुन काका सांगू लागले, हे बघ बेटा, एक महिन्याची गोष्ट असेल. बुधा व मी नेहमीप्रमाणे दुपारी तीन वाजता पारोळा येथे मटण आणण्यासाठी गेलो. आता पण थंडीचेच दिवस होते. आता मी गोष्ट ऐकत होतो, तो डिसेंबर महिना होता. त्यांनी सांगितलं ही नोव्हेंबर महिन्याची गोष्ट आहे. पारोळ्याला मटण आणण्यासाठी आम्ही गेलो. दुपारी तीन वाजता निघालो सायकलीनेच, कारण पारोळा म्हणजे सायकलीनं काहीच वाटायचे नाही, त्याच्यामुळे आम्ही निघालो. पण तिथल्या मटणाची चवच न्यारी. आम्ही दोघांनी जाताना शेजारी पाजेरी असे दोन तीन लोकांनी आम्हाला मटण सांगितलं होतं. तर आमचं प्रत्येकी एक एक किलो मटण व गलीतली गल्लीतील मित्रांनी सांगितलेले असे एकूण तीन किलो मटण होते, म्हणजे एकूण पाच किलो मटण. पारोळा गेलो, तिथं आम्ही साडेचार पावणे पाचला पोचलो. मस्तपैकी मटण घेतले, आम्ही निघालो. निघताना अचानक आमचा मित्र भेटला गटलू. गटलू म्हणा, अरे काय काय करता? मी सांगितलं आम्ही सांगितलं की आम्ही मटण घेऊन चाललो. अरे मग थोडीशी दारू पिल्याशिवाय मटणाला काय मजा येणार? आम्ही सांगितलं की नाही रे, आम्ही घरी गेल्यावर दारू पिऊच. नाही नाही, ही पारोळ्याची दारू पण प्या. बस तो आम्हाला घेऊन गेला, त्याच्या घरी नेला. त्याने मस्त बाटल्या वगैरे आणल्यात, दारू वगैरे पिलो. आता गप्पा मारण्यात आणि दारू पिण्यात किती वेळ झाला समजलेच नाही. रा संध्याकाळचे सहा वाजले होते. आम्ही दोघे पटकन उठलो. अरे आपल्याला अमळनेरकडे जायचे, ते सुद्धा सायकलीवर, आणि आता हिवाळ्याचे दिवस आहे, लवकर अंधार पडेल, चला चला लवकर निघूया. बस मग आम्ही दोघं निघालो. मला अर्जुन काका सांगत होते. आता ते सांगताना ते अगदी शांतपणे सांगत होते, पण आजूबाजूचं वातावरण भयान, रात्र, समोर अंधार सर्व. ऐकताना आमच्या अंगाला एकदम काटे येत होते. बाहेर चांदणी रात्रीत आम्ही बसलो होतो, परंतु समोर इकडे तिकडे अंधार बघून अजून जीव घाबरत होता. तसे अर्जुन काका सांगू लागले. सहा वाजले होते. मी आणि बुधा पारोळावरून मग निघालो. संध्याकाळचे सहा वाजलं म्हणजे आता अंधार पडेलच. बस पुढे आलो. चंद्रप्रकाश होताच, रस्ता लहान, अमळनेर ते पारोळा हा रस्ता अतिशय लहान आहे, म्हणजे रुंदीला लहान आहे तो, आणि संध्याकाळपासून वाहतूक कमी होऊन जाते. थंडी खूप वाजायला लागली. अंधार पडल्यामुळे मी व बुधा काही एक न बोलता जोरात सायकल चालवत होतो. रत्ना पिंपरी आले. तिथेच आम्ही हॉटेलमध्ये पाणी पिलो. रस्त्यावरती एक लहानसं हॉटेल होती चहाची, बस तिथं आम्ही पाणी पिलो. परत पुढे निघालो. अर्जुन काका मला सांगत होते, आणि मित्रांनो ही गोष्ट खरी आहे की पस्तीस वर्षापूर्वी वाहनं वगैरे खूप कमी होते. लोक प्रवासाला निघाले, सायकल असो की पायी असो की गाडीवर असो, कोणीच पाण्याच्या बाटल्या बरोबर घेत नव्हती. रस्त्यावरती एखादं गाव लागलं, हॉटेल लागले, तिथंच पाणी प्यायची. आता हे सायकलीने जात होते पण यांच्यावर पाण्याच्या बाटल्याच नव्हत्या. ते पुढे सांगू लागलेत. अर्जुन काका म्हणाले, बेटा आम्ही तिथं रत्ना पिंपळाला पाणी पिलो आणि निघालो. आता अंधार पडून गेला होता. पुढे बरेच अंतर आलो. आता थंडीचे दिवस, रात्र होऊन गेलेली आहे. त्याच्यामुळे मी आणि बुधा आपसात गप्पा मारणे बंद. एखादं तुरळक वाहन द्यायचं, मोटरसायकल वगैरे. एक दोन लोक अमळ करून येताना ते सुद्धा सायकलवर दिसले, बस आम्हाला क्रॉस झाली. रस्ता तो शांत निर्मस्य होऊन गेला आणि आम्ही सायकली चालवतोय. आम्हाला वाटलं अरे आपण पारोळाला दारू प्यायला थांबलो नसतो तर बरं झालं असतं, आपल्याजवळ मटण पण आहे. बुधा म्हणाला, हो ना मटण आहे, घरचे वाट पाहत असतील, इतकं उशिरा आपण पोचलो तर केव्हा मटण खाणार, खूप रात्र होईल, चला. आम्ही जोरात सायकल चालत होतो चालत होतो जोरात की आमची दारू तर सर्व दारूचे नशेच उतरून गेली. बस आमचं एकच लक्ष की केव्हा अमळनेर येईल. मग असेच चालता चालता सायकल चालवताना सडावण लागला. सडावण गाव लागण्याच्या अगोदर एक मोठा नाला आहे. त्या नाल्यातून असं खोलगट रस्ता आहे. त्या रस्त्याला बाजूलाच मच्छी वगैरे विकणारे बसलेलेच होते. पण का कोणास ठाऊक आमच्या सायकलीच्या पुढे काही मच्छी वगैरे विकत होते. तेवढ्यात एक मांजर, चट्टीवाली मांजर होती, काळी पांढरी, आणि आमच्या सायकलीचा पुढे पुढे चालू लागली. आता नाला ओलांडला का लगेच नाल्याला लागूनच सडावण गाव आहे, दोन्ही बाजूला घरं. त्याच्यामुळे अशी नाही एखादी घरातली मांजर आली असेल ते आमच्या सायकलीच्या पुढे चाललं. आम्ही काही एवढं लक्ष दिलं नाही. आम्ही गाव ओलांडले तरी मांजर आमच्या दोघांच्या सायकलीमध्येच चालत होती. अरे बापरे, पुढे अंधार होता, चंद्रप्रकाशात रस्ता दिसत होता, तुरळक वाहन एखादे जात होते. रात्र बरीच थंडी वाजायला लागली होती. थोडे पुढे येतात आमच्या दोघांच्या सायकलीच्या एकदम हवा निघून गेली. ओ बापरे, सायकल पंक्चर कसं काय झाली? आम्ही दोघे खाली उतरलो. दोघांनी पाहिले एकाच वेळी दोघांच्या सायकली दोन्ही साई टायरमधील हवा गेली. बापरे, असे कसे झाले? कोणतरी वात्रट मुलांनी खिडे वगैरे टाकून दिले असते रस्त्यात, म्हणून आमच्या सायकली पंक्चर झाल्या असेल. आता काय करायचं? आम्हाला तर बरंच अंतर आहे. सडून ओलांडून आम्ही तीन एक किलोमीटर पुढे येऊन गेलो होतो. काही चला काही इलाजच नाही, आता पैदल निघू.
बस आम्ही पैदल चालवलो, पण ती मांजर काय आमच्या पिछा सोडत नव्हती. आम्ही गप्पा मारत मारत चाललो होतो. मांजर आमच्या मागे यायची, बाजूने व्हायची, सायकलीमध्ये यायची. चला, तिला हुसकवण्याचा खूप प्रयत्न केला. आम्हाला वाटलं हे मटणाचा वास येतोय ना, त्याच्यामुळे ते आपल्या मागे लागलेले. आम्ही एवढं लक्ष दिलं नाही. आम्ही गप्पा मारतोय, सायकल चालवतोय, पैदल चालवतोय सायकल हातात धरून, कारण दोघांच्या सायकलीच्या दोघं टायरमधली हवा गेलेली. असं कसं झालं, जाऊ द्या. असंच चालवता चालवता पुढे आलो तर एक ती मटणाच्या वासाने जातच नव्हती. तिला खूप हस हुसकवण्याचा प्रयत्न केला, पण ती काय जात नाही, जाऊ द्या. मी बुधाला म्हणालो, आमच्याजवळ घड्याळ बी नव्हती. बुधाला म्हणालो, बापरे, आता नक्कीच सात आठ वाजले असतील. असं वाटायचं रात्रीचे दहा अकरा वाजलेले आहेत. तसंच चालता चालता पुढे एक मोठे वडाचे झाड लागले. म्हणजे ते शेताच्या बांधावर होते, पण त्याच्या फांद्या पारंब्या रस्त्यापर्यंत आल्या होत्या. आम्ही झाडाखाली आलो आणि थोडंसं थांबलो. आता चालून चालून पाय दुखले होते. पारोळ्यापासून अमळनेर काही साधी गोष्ट नव्हती. थोडे थांबलो. मग बुधाने मग बिडी बंडल काढली. आम्ही दोघांनी बिडी पिलो. थोडीशी विश्रांती होऊन गेली. मांजर सायकलीभोवतीच फिरत होती. दहा पंधरा मिनटे झाले, चला आता निघूया, थोडीशी विश्रांती पण झालेली आहे. काही अमळनेर काय दोन तीन किलोमीटर तर राहिले बस. मग आम्ही सायकल स्टँडला लावलेल्या होत्या, पटकन सायकली काढल्या. पण काय ठाऊक, एकदम त्या जागच्या जागी थांबल्या. पुढे मागे आम्ही सरकवण्याच्या बद्दल हालतच नव्हत्या. अरे असे कसं का जाम झाल्या? आम्ही एकदम आश्चर्यचकित झालो. थोडंसुद्धा मागे पुढे होत नव्हत्या. आता घाबरलो तर काय करायचं या सायकली. बुधा म्हणाला तर इलाज नाही, मग सायकल उचलून बी नेता येणार नाही. आता दोन तीन किलोमीटर आम्हाला राहिलेलं आहे. तेवढ्यात आम्ही आजूबाजूला मला कोणाची मदत मिळेल का, सायकल असं काय झालं आहे, सायकलीमध्ये काय अटकलं का चाकात? आता अंधाऱ्यात आम्हाला समजत बी नव्हतं. आम्ही आगपेटीने थोडंसं काडी वगैरे पिडून उजेडात पाहिलं, काही सायकली चाकं वगैरेमध्ये तर काहीच अटकलेलं नाही. मग कसं काय सायकली पुढे मागे होतं, ब्रेकसुद्धा व्यवस्थित आहेत, कसे जाम का झाल्या? जाऊ द्या, चंद्रप्रकाश आपण निघून जाऊ, झाडाच्या सावलीतून पुढे निघून जाऊ बा, काय चंद्रप्रकाश तर आहे. पण सायकली हालत नाही, करणार काय? खूप प्रयत्न केला दोघांच्या सायकली. अरे बापरे, दोघांच्या सायकली कसं काय जाम? बुधा आणि मी आश्चर्यचकित झालो. अर्जुन काका परत सांगू लागलेत, बघ अचानक काय झालं बेटा, एकदम झाडावरून हसण्याचा आवाज आला. आम्ही एकदम दचकलो, कोण कोण हसले? परत मोठमोठ्याने हसण्याचा आवाज, झाडाच्या फांद्या एकदम हलल्या. आम्हाला वाटले अरे कोण, दोन तीन लोक हसते असं वाटलं. आम्ही वर पाहिले, अंधार, चंद्रप्रकाश, झाडाची सावली, त्याच्यात काही दिसत नव्हते. बुधाला आम्ही म्हणालो, अरे बुधा, हे लक्षण काही चांगले दिसत नाही.
आपल्या सायकलसुद्धा जाम झाल्या आहेत. कोणत्या झाडावरून तेवढ्यात कोणीतरी झाडावरून इकडे तिकडे उड्या मारत होते आणि अंधारात माकडं अशी झाडावरून उड्या मारत नाही. आम्ही पुन्हा वरती पाहिलं. अचानक आम्हाला सम वरती बघतो तर दोन तीन पांढऱ्या व काळ्या आकृत्या दिसल्या व चार आकृत्या इकडे तिकडे उड्या मारत होत्या. बापरे, हे कोण आहेत? अंधाऱ्यामध्ये सुद्धा झाडावर कसं काय उड्या मारताय? आम्ही दोन्ही घाबरून गेलो. एवढ्या थंडीत आम्हाला एकदम घाम सुटला, अंग थरथरायला लागले, कंप सुटला. तेवढ्यात मांजरीने पिशवीवरती झडप मारली. आम्ही तिला परत हाकललं, ती बाजूला पळाली. पण आमचं आम्हाला सोडून ती जातच नव्हती. वरती आकृत्या मोठमोठ्या हसताय, उड्या मारतायत, काय करायचं? बुधा म्हणाला, अरे बापरे, हे काहीतरी भयानकच आहे. पुन्हा वरती पाहिलं, पुन्हा हसण्याचा आवाज आणि एकदम आमचं लक्ष गेलं. दोन चार आकृत्या होत्या, त्या एकदम थांबल्यात आणि आमच्याकडे पाहू लागल्यात. अंधारामध्ये सुद्धा त्याचे लाल भडक डोळे चमकले. हो बापरे! आणि ते एकदम बेसूर हसल्या. बुधा म्हणाला, बापरे, हे माकडं नाहीत, काहीतरी आहे. पड पड, भूत भूत. बस पडणार कसे? सायकल तर जाम. सायकल खूप लोटण्याचा प्रयत्न केला. सायकल लोटून काय करणार? सायकल लोटण्याचा खूप प्रयत्न केला. आम्हाला एकदम थरकाप भरला. सायकली काय करायचा? बुधा म्हणाला, हे बघ, साय सायकलीला मटणाचे पिशव्या आहेत. बुधा म्हणाला, पड पड, या झा झाडावर भुताटकी हे बघ, ते वरती भूतच आहेत, माकडं नाहीत. मग काय, दोन्हींनी पिशव्या काढून घेतल्या व सायकल तिथंच सोडून पळालो. सायकली धाडदिशी जमिनीवर पडल्यात. पडू द्या, काय करणार? पण पुढे थोडे येताच आमचे पाय जमिनीलाच खरडले. मी बुधाचा हात पकडला. अरे बुधा, मला ओढ, माझे पाय जमिनीला चिकटले आहे. बुधा म्हणाला, अर्जुन, अरे माझे पण पाय जमिनीला चिटकलेले, हालता बी येत नाही, काय करायचं? बापरे. आता अर्जुन काका असं सांगत होते, त्यांचे पाय जमिनीला चिटकले, हातात मटणाच्या पिशव्या, दोघांच्या हातात दोन पिशव्या होत्या, एकूण पाच किलो मटण होते. आता हे असं सांगता बरोबर अर्जुन काका व बुधा काकांचे दोन लहान लहान मुलं होते, ते पटकन काठीवरून उठले, धूम पळाले घरात. मला भीती वाटायला लागला, तर काय करा काका, पुढे काय झालं? बापरे, पुढे काय होणार? मग बुधा काका सांगू लागले. अर्जुन मला म्हणाला, माझे पाय चिकटले आहे, आता माझे पण पाय चिकटले. तर मी म्हणाला, मी अर्जुनचा हात सोडलाच नाही व म्हणालो, अरे अर्जुन, पिशवी घट्ट धर, सोडू नको. पण तेवढ्यात झाडावरून एक हात आला व त्याने अर्जुनच्या हातातील पिशवी पकडली व हात पिशवी व हातातली पिशवी इतक्या जोरात खेचली, आम्ही पाहतच राहिलो. अर्जुनने घाबरून पिशवी सोडूनच दिली आणि ती पिशवी तरंगत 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 वरती जायला लागली. तो हातसुद्धा वर वर जात होता. हो बापरे, आम्हाला तर असं वाटलं की अटक येईल की काय. आम्ही एकदम घाम सुटला, थरथर कापायला लागलो आम्ही.
मी मी माझी पिशवी घट्ट पकडून ठेवली व तोंडात पण आमच्या तोंडातून आवाजही निघत नव्हता. घामाघूम झालो. रस्त्यात दोन्हीकडे पाहू लागलो, पण रस्ता सुनाट, कोणीच नाही. ओरडण्याचा प्रयत्न केला पण आमची दातखिळीच बसली होती, आवाज निघत नव्हता. वर पाहिलं तर एक भेसूर चेहरा. तशी परिस्थितीत अर्जुन ओरडलाच, भूत भूत भूत. अचानक आमचा पाय मोकळे झाले, आम्हाला पळता यायला लागला. आम्ही दोन्ही एकमेकांच्या हात धरून पळत सुटलो. रस्त्यावर आलो. रस्त्याच्या बाजूला उभे होतो आम्ही. लगेच डांबरी रोड पकडला आणि पळत सुटलो अमळनेरच्या दिशेने. पण मी माझ्या हातात मटणाची एक पिशवी होती, ती मात्र घट्ट पकडून घेतली, अगदी छातीशी धरून घेतली आणि अर्जुनच्या हात सोडला नाही. पाय पळ, जीवाच्या आकांताने आम्ही पळायला लागलो. मोठमोठ्याने ओरडू लागलो, भूत भूत भूत. कोणीतरी आमच्या मदतीला. पण रस्त्यात सुमसाम शांत. साडेसात आठ बी झाले नसतील. बापरे, काय करणार? भूत भूत, वाचवा वाचवा. आम्ही पळत होतो आणि पळता पळता समोर अमळनेरचे पहिल्या भागातले लाईट दिसली. अमळनेरचे लाईट दिसू लागले. जीवात जीव आला समोर. आणि असे पळताना समोर एक नाला लागला. तो नाला ओलांडला का लगेच पहिलाडचं सुरू होणार. दोन तीन शेती ओलांडली का लगेच घरं वस्ती सुरू, घरं वस्ती लागणार. बस, आमच्या जीवात जीव आला. आम्ही तर नाल्या नाला थोडंसं तळाला खोलगटच होता, रस्ता पूलही खोल होता. आम्ही त्या नाल्यात आलो आणि काय एकदम दचकलो, कारण नाल्यासमोर दोन लोक उभे होते. आम्ही त्यांना त्यांना आवाज दिला. पळत पळत त्यांच्याजवळ पोचले. ते हसू लागले. त्यांनी आमचे आमच्या हातातली पिशवी एकदम हिसकवली. आम्हाला असं अगोदर वाटलं की बाई माणसं आपल्याला मदत करतील, पण ते कोण होते समजले नाही. त्यांनी आमचे त्यांनी त्या दोघांनी माझ्या हातातली पिशवी एकदम हिसकवली. माझ्या हात पकडला, थंडगार हात. त्यांच्या दोघांचे हात थंडगार लागलेत. मी एकदम घाबरलो. मी पिशवी सोडत नव्हतो, पण त्यांनी पिशवी इतक्या जोरात खेचली आणि लगेच हसू लागलेत आणि दोघं ओरडायला लागले, मटण मटण, आम्हाला मटण भेटलं. ओ बापरे, हे कोण आहेत? यांना कसं समजलं आमच्या माझ्या पिशवीमध्ये मटण आहे? उद्या काका सांगत होते. आणि त्यांनी माझी पिशवी हिसकवली आणि आम मला लगेच सोडून दिलं. आता अर्जुन आणि मी हवा कोण बघू लागलो, काहीच समजले नाही. आमची बुद्धी चालत होती, काय करावं. पटकन भरावलं होतं. तेवढ्यात ते रस्ता धरून नाही पळाले, त्यांनी डायरेक्ट नाल्यातच उडी मारली. बापरे, इतकं उंचावरून, नाला जसं जास्त उंच नव्हता, खाली नाल्यामध्ये अर्धा फुटावरती एकदम उडी मारली बस आणि नाल्यात पळत सुटले. आम्हाला थोडा काही सुचलं नाही. बस त्या दोघा आकृत्या मटणाची पिशवी घेऊन पळताय. आम्ही एकदम हताश होऊन त्यांच्याकडे बघतोय. अरे, अर्जुन म्हणाला, अरे बुधा, हे माणसं नाहीत, भूत आहेत भूत. माणसं असते तर रस्ता धरून पळाले असते आणि र माणसं असं करणारच नाही. चोर बी असले तर ते असे नाल्यातून कसं का पळतायत? जाऊ दे, हे काहीतरी भूत आहे, जाऊ दे, पळ पळ. मग हे हे सुद्धा भूत आहेत. बस आम्ही पळालो. जाऊ दे, मटण गेले तर गेले, आपण तर वाचलो ना. बस आम्ही दोघं पळत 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 कसे तरी घरी पोचलो. घरी आलो, पैलाड लागला. पैलाडमध्ये आमचं घर असल्यामुळे, घर जवळच असल्यामुळे रोडापासून थोडंसं मध्ये येताच घर होतं. सर्व घरी आलो. आमच्याकडून आमच्या तोंडातून आवाज निघत नव्हता. घरचे लोक एवढा वेळ कसा आणि तुमच्या सायकली कुठे आहेत? आता आम्ही काय बोलणार? आम्ही लगेच पाणी मागितलं, लगेच पाण्यावर बसलो, पाणी पिलो. मग त्यांना सांगितलं की काय झालं. रात्रीचे साडेआठ वाजले होते. आजूबाजूचे शेजारी आमचे गोळा झालेत. त्यांनी त्यांचे बी मटण सर्व भूतांनी पळवलं. आम्ही त्यांना खूप सांगितलं, त्यांना खरे वाटले नाही. जाऊ द्या, जे झालं ते. त्यांना असं वाटलं की आम्ही दारू वगैरे पिण्यामध्ये मटण आणायचे विसरून गेलो. पण तुमच्या सायकली कुठे आहे? आम्ही सांगितलं, आमच्या सायकली आम्ही सोडून दिल्या. झालं, मटण खायलाच मिळालंच नाही, काय करणार? मग रात्रीच्या वेळेला घरात बरं बोंबील होते. आम्ही बोंबील आम्ही बोंबीलची भाजी खाल्ली आणि मस्तपैकी झोपून राहिलो. बराच वेळ झोप येत नव्हती. एकदाची डोळा लागला, कारण खूप थकलो होतो आम्ही. कारण पारोळ्यावरून आम्हाला सायकलवर येणं काही सा साधी गोष्ट नव्हती. सकाळ झाली. सकाळी साडेपाच सहालाच आम्हाला जाग आली. तीन चार लोक आणि आम्ही असे एकूण पाच सहा लोक आम्ही लगेच सायकली, त्यांनी सायकली काढल्या, आम्ही सायकलीने निघालो. काय तीन एक किलोमीटर अंतर ते वडाच्या झाडाखाली आमच्या दोघांच्या सायकली पडलेल्या होत्या. आणि आम्हाला आश्चर्य वाटलं, कारण आमच्या सायकलीमधली हवा फुल होती. एकही साय सायकल तर पंक्चरच झालं नव्हते, जाम पण नव्हत्या. अरे बापरे, हे काय झालं? आणि आश्चर्य म्हणजे मटणाच्या दोन्ही थैल्या होती आणि नाल्यामध्ये जी आमची थैली गेली होती, हिसकवली होती, ती सुद्धा तिथंच होती. अरे बापरे, म्हणजे दोघं भूतं आमची मजा घेत आमच्या पाठलाग करत आलेत. आम्ही पूर्ण थकल्यावर त्यांनी ते पिशव्या हिसकवल्यात. जाऊ द्या, दोन्ही पिशव्या खाली पडलेल्या होत्या, अगदी पूर्ण खाली केलेल्या, मटण गायब. मग काय, आणि आम्हाला आश्चर्य वाटलं की मटणामुळे जी भूतं मागे लागली होती. बस त्या दिवशी अशा पद्धतीने त्या दिवशी आम्ही मरता मरता वाचलो बाबा. बस बुधा काका सांगत होते. पण त्या दिवसापासून बुधा काका आणि अर्जुन काका सायकलीनं पारोळा येथे मटण घ्यायला गेलेच नाही. मग मी विचारलं, मग तुम्ही आता कुठून मटण आणलं? अरे पारोळ्यावरून. अरे पारोळ्यावरूनच मटण आणलं आम्ही. पारोळ्याचे मटणाची चवच नाही रे. मग मी म्हणालो, काका मग तुम्ही परत सायकलीने गेलेत का? अरे बेटा नाही रे, अरे पारोळ्याला मटणाची चवच नाही रे, आम्ही एस टीने गेलो आणि मटण घेऊन आलो. चला मटण शिजले असेल.
ते सुद्धा पारोळ्याचे मटण. चला आपण आता जेवण करूया. बस रात गेलो चविष्ट मटणावर मग यथेच्छ ताव मारला. मग मी त्या रात्री तेथेच काकांच्या घरी झोपलो, कारण त्यांनी जी कथा सांगितली ती ऐकून माझी हिंमतच झाली नाही की घरी यायची. बस सकाळी उठल्यावरच मी घरी आलो. खरंच मित्रांनो, पारोळ्याच्या मटणाची चवच न्यारी. आम्ही कधीच पारोळ्याला मटण घ्यायला गेलो नाही, काकांकडेच मटण खायचं. आणि जर मटण खायची काका नसले तर अजूनही मला मटण खायची इच्छा असली तर आम्ही पारोळ्याला जातो. पारोळ्याला आमची मावशी आहेत, मामा आहेत, मस्तपैकी तिथं मटणावर ताव मारतो. पण आम्ही कधीही पारोळ्यावर मटण आणलं नाही. पण आमचे बुधा काका, अर्जुन काका आता खूप थकलेत. पण प पहिलाचे लोक जे आहेत आमचे आमचे नातेवाईक मित्र का कुणास ठाऊक, त्यांना माहिती आहे पारोळ्याचं मटण खूप छान असतं. अजूनही ते जातात, कोणी मोटरसायकलीवर जातो, कोणी एस टीवर जातो, पण पारोळ्यावरून मटण आणतील आणि तेच खातील. मित्र, खरंच पारोळा आणि एरंडोलच्या मटणाची चवच न्यारी आहे. आपणाला जर खायचे असेल तर जरूर पारोळा किंवा एरंडोलला जाऊन मटण खा. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.